नमस्कार शेतकरी भावांनो, हे सोयाबीनचं प्लॉट तुम्हाला दिसतच आहे. या सोयाबीन प्लॉटमध्ये आपण 17 जूनला पेरणी केली होती. आता 31 ऑगस्ट आहे. आता या झाडाला शेंगा कशा पद्धतीने लागलेल्या तुम्हाला मी दाखवित आहे. हे पहा, हे पहा, अशा पद्धतीने या झाडाला शेंगा लागलेल्या आहे. शेंगामध्ये 3, 2 अशा पद्धतीने बिया आहे. हे पहा, या साईडला बी. सध्या अशा पद्धतीने सोयाबीनला शेंगा लागलेल्या आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.